निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
चिखली येथील मौनी बाबा संस्थानात आज रविकांत तुपकरांच्या घाटावरील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थकांची बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीला कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी रविकांत तुपकरांनी निर्धार परिवर्तन अभियानाची घोषणा केली. या अभियानाअंतर्गत सात मार्च पासून पुढील आठ दिवस रविकांत तुपकरांचे शिलेदार लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन गावातील प्रत्येक नागरिकांशी संवाद साधणार आहेत. आज झालेल्या बैठकीत रविकांत तुपकर यांनी कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतल्या, त्यांच्या सूचना ऐकून घेतल्या. लोकसभा निवडणुकीसंदर्भात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या काय योजना आहेत याबाबत देखील चर्चा करण्यात आली. रविकांत तुपकर यांच्या निर्धार परिवर्तन यात्रेला घाटाखाली आणि घाटावरील चिखली, देऊळ राजा, सिंदखेड राजा तालुक्यात प्रचंड प्रतिसाद मिळाला. आता पुढील काही दिवसात ही यात्रा मोताळा, बुलढाणा आणि मेहकर तालुक्यात जाणार आहे. त्या दरम्यान आज रविकांत तुपकरांनी शिलेदारांचे निर्धार परिवर्तन अभियान हाती घेण्याचा निर्णय या बैठकीत घोषित केला. सात मार्च पासून हे अभियान सुरू होणार आहे. या अभियानांतर्गत पुढील सात दिवस रविकांत तुपकर यांचे शिलेदार प्रत्येक गावात पोहोचणार आहेत. नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतील. तसेच येणाऱ्या लोकसभेत परिवर्तनाचा निर्धार या अभियानात केला जाणार आहे. सदर अभियानाच्या अनुषंगाने विविध टीम तयार करण्यात आल्या असून या अभियानाचे संपूर्ण नियोजन या बैठकीत पार पडले.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.